नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तीन प्रकारे कटोरी ब्लाऊजचं कटिंग. तर सर्व बायकांना आवडणारी प्रकार म्हणजे कटोरी ब्लाऊज. तर कटोरी ब्लाऊज ह्याला जास्त पसंती दिली जाते आणि कटोरी ब्लाऊज हा जास्त प्रमाणात वापरला जातो. पण कटोरी परफेक्ट बसणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाला कटोरीचा शेप व्यवस्थित यायला पाहिजे किंवा कटोरीला टोक जास्त यायला नको किंवा कटोरी चपटी बसायला नको, फिनिशिंग परफेक्ट पाहिजे आणि अगदी परफेक्ट मापामध्ये कटोरी बसणं गरजेचं असते. तर आज आपण एका प्रकारे नाही तर तीन प्रकारे कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं हे बघणार आहेत आणि खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी कटोरी ब्लाऊजचं कटिंग आज सांगितलेलं आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे आणि तुम्ही स्किप न करता सगळे पॉईंट बघा, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊज सोप्या पद्धतीनं कसा कटिंग करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजणार आहे. आणि हे जे तीन प्रकार आहेत ना ते खूप सोपे आहेत आणि ते सगळे प्रकार मी माझे कस्टमरचे जे ब्लाऊज शिवते ना त्यामध्ये ह्या पद्धतीनंच मी कटोरी ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करत असते आणि अगदी परफेक्ट बसते, कुणाची काहीही तक्रार येत नाही. त्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर हा बघा, हा पुढचा पार्ट मी कटिंग करून घेतलेला आहे आणि तुम्हाला आता सगळ्या गोष्टी मी दाखवते. तर आपण उंची घेतलेली आहे 14 इंच. तर हा ब्लाऊज आहे 36 साईजचा, म्हणजे 36 साईजचा कटोरी ब्लाऊजचे तीन प्रकार कटिंग मी दाखवणार आहे. आणि हा फॉर्म्युला कुठल्याही साईजमध्ये तुम्ही वापरू शकता, 38 असू दे, 40 असू दे, 42 असू दे, कुठल्याही साईजच्या कटोरी ब्लाऊजमध्ये तुम्ही हा फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही कटोरी ब्लाऊज नक्की कटिंग करू शकता. तर उंची आहे 14 इंच, शोल्डर घेतलेला आहे आपण 5.25 इंच, मुंडा घेतलेला आहे आपण 5.5 इंच, योगपट्टी नेहमीप्रमाणे 3 आणि 2.5 आपण घेतो. आणि हे सगळं जे मेजरमेंट आहे तुम्ही तुमच्या मापानुसार, म्हणजे जे काही असेल ते माप घ्या, तुमची उंची जशी असेल तशी घ्या. फक्त तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर 36 साईजचं हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे. आपण जसं नेहमी मी दाखवते तसं पूर्ण सगळं आखून व्यवस्थित घ्या. आणि आता आपण बघणार आहोत की कटोरीला इथून आता कशी सुरुवात करायची. तर आपल्याला इथून घ्यायचं आहे 5 इंचावरती गळ्यापासून. आणि हे जे आहे ना, आता ही पद्धत जी पहिली आहे ना ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आपलं फिटिंगचं माप आहे, बरोबर, आणि इकडं आपण मार्जिन घेतलेलं आहे. तर ह्या दोन्ही पॉईंटचा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्यापाशी आपल्याला बरोबर इथं हे आखून घ्यायचं आहे आणि पुढं 1 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. काय केलं आपण, तर गळ्यापासून आपण घेतलेला आहे 5 इंच. हे योगपट्टीचं मी इथं योगपट्टी आखून घेतलेली आहे आणि हा पॉईंट म्हणजे फिटिंगचं जे माप आहे ते आणि हे ह्या दोन्हीचा मी मध्य केलेला आहे आणि मध्यापासून मी 1 इंच इथं घेतलेला आहे. आता हा आणि पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा आहे आपल्याला. तर अशी क्रॉस लाईन आखून घ्या तुम्ही.
आणि ह्या दोन्ही पॉइंटचा आपल्याला परत मध्य करायचा आहे. आणि पुढे आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि छान असा कटोरीचा आपल्याला शेप द्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर असा आपला कटोरीचा हा शेप आलेला आहे, परफेक्ट आणि व्यवस्थित. लक्षातच आला असेल मी काय केलेला आहे. ह्या दोन्हीचा मी मध्य केला, मध्यापासून 1 इंच घेतलेला आहे, इथून मी 5 इंच घेतलेला आहे, ही क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे, 1 इंच इकडे घेतलेला आहे आणि आपण कटोरीचं माप आखून घेतलेलं आहे. खूप छान आणि खूप सोपी पद्धती आहे मैत्रिणींनो, अगदी स्टेप बाय स्टेप आणि लक्षपूर्वक बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या अडचणी कटोरी बाबतीतच्या असतील त्या सगळ्या दूर होतील. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. आता ही आपली पहिली कटोरीचं माप आहे, ते आता आपण वाढीव घ्यायचं आहे. तर ते काय करायचं, कसं काय पद्धतीने करायचं ते आता बघूया. आता कटोरी आपण वाढवून घ्यायची आहे, त्याला म्हणायचं वाढीव कटोरी. आता पूर्ण जे दोन टोकं आहेत ना आपल्या गळ्याचे, हे इथं ठेवायचे असेल आणि पूर्ण असं अगोदर आहे अशी कटोरी पूर्ण आधी मार्किंग करून घ्यायची, जसं आहे तसं. हे बघू शकता, थोडा शेप द्या व्यवस्थित गळ्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या साईडला आपल्याला ह्या साईडला 1 इंच, ह्या साईडला 1 इंच घेण्याऐवजी आपल्याला आता इथे आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. आणि इथून आपण क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. परत ह्या 2 इंच आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर हे बघू शकता, ही आपली कटोरी तयार झालेली आहे. म्हणजे पूर्ण आहे अशी मी अगोदर आखून घेतली आणि ह्या साईडला मी 2 इंच वाढवून घेतलेला आहे, इथं मी 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट मी जोडलेला आहे. तर अशा पद्धतीनं ही पहिली कटोरीचा आपलं प्रकार झालेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया.
ब्लाऊज पीसवर नेहमी कटोरीचं कटिंग करताना तुम्ही क्रॉसमध्ये ठेवा, म्हणजे कटोरी अगदी परफेक्ट बसते. तर हा झाला आपला पहिला प्रकार, बघू शकता. आता आपण दुसरा प्रकार बघूया. आता हा पण 36 साईजचाच आहे. तर दुसरा प्रकार काय आहे, मी आहे असं सगळं सेम आखून घेतलेलं आहे, काही बदल केलेला नाही. उंची तेवढीच, मुंडा तो योगपट्टी वगैरे सेम आखून घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, आता जे आपला मापाचा ब्लाऊज असतो तर कटोरी इथून मोजून घ्यायची, म्हणजे किती तयार कटोरी आहे. तर ही आलेली आहे 5.5 इंच तयार कटोरी. तर जे ब्लाऊजवर तयार कटोरीचं माप आहे ना ते इथे टाकायचे आणि वरून आपल्याला घ्यायचं आहे 5 इंचावरती. परत ह्या दोन्ही पॉइंट जोडायचे आहेत आपल्याला. परत ह्या 2 इंचा मध्य करायचा आहे आणि इथे आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे. नेहमी असं आपण घेतो तसा व्यवस्थित असा छान शेप द्यायचा आहे आपल्याला कटोरीचा, बघू शकता. म्हणजे काय केलेलं आहे आपण ह्या पहिल्या ह्याच्यापेक्षा काय बदल आहे, तर जो आपला कटोरीचा तयार आहे ब्लाऊजवरती माप कटोरीचं ते आपण इथं टाकलेलं आहे आणि वरती वरून 5 इंच घेऊन आपण इथून असा शेप दिलेला आहे. तर आता आपण हे कटिंग करून वाढीव कटोरी कशी घ्यायची याची ते पण बघूया आपण आता. तर ही कटोरी आपण दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेऊयात. तर आता ही जी आपण कटोरी कट केलेली आहे ना ती आता आपण वाढवून घ्यायची आहे. आता त्याला पण काय करायचं आहे, आपल्याला आहे असं सगळं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. जशी आपली कच्ची कटोरी आहे ना त्याच्यावरून आपल्याला पक्की कटोरी तयार करायची. तर जी कच्ची कटोरी आहे ना त्याचं पूर्ण असं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता कसं व्यवस्थित असं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. ही पण कटोरीची पद्धत फार सोपी आहे, मी नेहमीच तुम्हाला दाखवते ब्लाऊज कटिंगमध्ये. तर इथं आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच, इथं आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच, पूर्ण इथून असं आपल्याला क्रॉस आखून घ्यायचा आहे. इथे आपल्याला 1.25 इंच घ्यायचा आहे आणि इथून असा कटोरीचा आपण शेप द्यायचा आहे. परत ह्या दोन्हींचा मध्य करायचा इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. तर तुम्ही असं क्रॉस लाईन पण आखू शकता किंवा असं राऊंड शेप पण देऊ शकता, दोन्ही पद्धतीने कटोरी छान बसते. तर आपण काय केलेलं आहे इथे, तर पहिल्या कटोरीमध्ये आपण एका साईडला वाढवलेलं आहे, पण ह्या कटोरीमध्ये आपण ह्या साईडला 1 इंच, ह्या साईडला 1 इंच आणि खालच्या साईडला 1.5 इंच घेतलेला आहे आपण, आणि इथं 0.25 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि आहे असा कटोरी आखून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करूया, म्हणजे तिन्ही साईडला आपण ह्या कटोरीला वाढवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता ही पण किती छान अशी आपली पद्धत तयार झाली आहे. ह्याचं पण फिटिंग खूप परफेक्ट बसतं. तर आपण तिसरा प्रकार बघूया. तर हे बघा, हे मी सगळं व्यवस्थित आखून घेतलेलं आहे. हे पण 36 साईजचीच कटोरी आहे आणि ह्याच्यात काय बदल केलेला आहे ते पण मी सांगणार आहे. जसं आहे मुंड्याचं माप ते घेतलेलं आहे, गळ्याचं माप घेतलेलं आहे, योगपट्टी आहे अशी घेतलेली आहे. फक्त काय करायचं आहे, ह्या साईडला म्हणजे गळा जो आपला आहे ना ह्या साईडला आपल्याला 2 इंच कापड एक्स्ट्रा ठेवायचं आहे. म्हणजे मी पेपर हा 2 इंच जादाचा ठेवलेला आहे. म्हणजे हे बघू शकता, असं केलं तर आपलं नेहमीचं आहे असं होतंय माप मार्किंग. आता हे 2 इंच आपण एक्स्ट्राचं माप ह्या साईडला घेतलेलं आहे, म्हणजे जिथं आपली उकलू पट्टी असते ना त्या साईडला घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं, हे गळ्याचं जे पॉइंट आहे ना तिथून आपल्याला इथून म्हणजे 2 इंच घ्यायचं आहे वाढवून आणि इथून क्रॉसमध्ये आखून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता. आणि इथून जे आहे ना आपलं माप 5.5 आहे. तर आता इथून आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे असा. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य करायचा आहे. इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच.
तर हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता ह्याला वाढीव कटोरी घ्यायची नाही, ही आपली तयार झालेली कटोरी आहे. म्हणजे आपण काय केलेलं आहे, योगपट्टीच्या खाली आपण 1.5 इंच घेतलेला आहे. म्हणजे आता आपल्याला योगपट्टी कटिंग करताना दुसरी कटिंग करून घ्यायला लागणार आहे. म्हणजे 4 इंच आणि 3 इंच अशी आपल्याला वाढवून घ्यायला लागणार आहे कापडावरती. आणि इथं काय केलेलं आहे, ह्या साईडला आपण हुकलू पट्टीच्या साईडला 2 इंच घेतलेला आहे आणि आहे असं कटोरीचं माप आखून खालच्या साईडला आपण 1.5 इंच घेतलेला आहे. म्हणजे ह्याच्यावरतीच आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. इतर 2 कटोऱ्या आपण दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेतलेल्या आहेत. कच्च्या कटोरीवरून पक्क्या कटोरी तयार केल्या. तर ही कटोरी जी आहे ना, हे आहे अशीच, म्हणजे ह्याच्यावरतीच आपण तयार करून घेतलेली आहे. ही पण कटोरी खूप परफेक्ट आणि खूप छान बसते. तर आपल्याला फक्त एकच काम करावं लागणार आहे, ह्या साईडला आपल्याला कापड थोडं सोडावं लागणार आहे. तुम्ही जर पेपर कटिंग करत असाल तर ह्या साईडला 2 इंच सोडा आणि तुम्ही जर ब्लाऊज पीसवर कटिंग करणार असाल तरी पण सोडा आणि ह्या पद्धतीनं तुम्ही कटिंग करून घ्या. तर चला आपण आता ह्याचं पण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता आपले हे तिन्ही प्रकार तयार झालेले आहेत. ह्या तिन्ही ज्या कटोऱ्या आहेत ना त्या खूप परफेक्ट आणि खूप छान पद्धतीनं बसतात. या तिन्हींचीही मापं खूप सोपे आणि खूप छान पद्धतीनं मी जितक्या सोप्या पद्धतीनं सांगता येईल तितक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कराल आणि जसं मापं टाकून तुम्ही शिवाल ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट बसणार आहे ही कटोरी. कुठंही काहीही प्रॉब्लेम तुमच्या कटोरी ब्लाऊजमध्ये येणार नाही. तर मैत्रिणींनो, मी ह्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी व्यवस्थित बसेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.